नमस्कार. एरंडाचे झाड सर्वांच्या परिचयाचे अशा स्वरूपाचे झाड आहे. एरंडाला गंधर्व असता असे देखील म्हणतात, कारण एरंडाची पाने ही गंधर्वाच्या हाताप्रमाणे असतात म्हणून त्याला गंधर्व असता असे देखील म्हणतात. त्याला वर्धमान असे देखील म्हणतात, कारण त्याची वाढ ही पटकन होत असते, त्यामुळेच त्याला वर्धमान असा देखील पर्यायवाची शब्द आहे. एरंडालाच उत्तानपत्रक असे देखील म्हणतात, कारण त्याच्या पानांचा आकार हा उथळ असतो किंवा पसरट असतो, त्यामुळे त्याला उत्तानपत्रक असे देखील म्हटले जाते. लॅटिन परिभाषेमध्ये त्याला रिचिनस कम्युनिस असे म्हटले जाते. उंची साधारणपणे दोन मीटरपासून सहा मीटर इतक्या उंचीपर्यंत ही वनस्पती वाढू शकते. औषधी प्रयोग करताना साधारणपणे हिच्या पानांचा, मुळांचा तसेच त्याचा बियांचा आणि बियांमधून निघणाऱ्या तेलाचा उपयोग हा औषधी स्वरूपात केला जातो. रसाने ही वनस्पती मधुर, तिक्त, कटू अशा स्वरूपाची वनस्पती आहे. तिचा विपाक हा साधारणपणे मधुर विपाक अशा स्वरूपाचा आहे, परंतु हिचे वीर्य किंवा गुणधर्माने मात्र ही वनस्पती उष्णवीर्य आहे. ही वनस्पती वातनाशन करणारी किंवा शरीरामध्ये वातदोष वाढला असता त्याचे शमन करणारी किंवा शरीरामधला वातदोष हा कमी करणारी अशा स्वरूपाची वनस्पती आहे. तसेच ही उष्णवीर्य असल्यामुळे शरीरामध्ये वाढलेला कफदोषही या वनस्पतींचा उपयोग शरीरामधील कफदोष कमी करण्यासाठी देखील केला जाऊ शकतो. ही वनस्पती तीक्ष्ण, सूक्ष्म आणि गुरु तसेच स्निग्ध अशा स्वरूपाची वनस्पती आहे. मुख्यतः आमवात या त्रासामध्ये शरीरामध्ये वेगवेगळ्या कारणांमुळे, चुकीच्या खाण्यापिण्यामुळे, चुकीच्या वागण्यामुळे शरीरामध्ये आमदोष किंवा रुमॅटॉइड आर्थरायटिस नावाचा महाभयंकर त्रास उद्भवू शकतो. याच्यामध्ये शरीरामधील ज्या ज्या ठिकाणी सांध्या आहेत ते सांध्यांना सूज येते, सांध्यांमध्ये वेदना असते, तसेच सांध्यांना लालिमा देखील येऊ शकतो. अशा वेळेस आमाचे पाचन होणे गरजेचे असते, तसेच शरीरामधील वातदोष हा देखील कमी होणे गरजेचे असते. आमवाताच्या त्रासामध्ये साधारणपणे एरंड मुळाचे चूर्ण, सुंठीचे चूर्ण आणि खडीसाखर इत्यादी समप्रमाणामध्ये हे मिश्रण करून ठेवावे आणि त्याच्यानंतर सकाळी अडीच ग्रॅम, दुपारी अडीच ग्रॅम आणि संध्याकाळी अडीच ग्रॅम अशा स्वरूपाचे चूर्ण कोमट पाण्याबरोबर जर तुम्ही सेवन केले तर आमवातामधील वेदना कमी होण्यास मदत होते. तसेच जो जी सूज आलेली असते ती सूज देखील कमी होण्यास या चूर्णाचा निश्चितपणे फायदा होऊ शकतो. दुखऱ्या भागावर तुम्ही एरंडाची पाने परतवून त्याचा एक लगदा करून तो लगदा जर दुखऱ्या भागावर आणि सूज आलेल्या ठिकाणी जर तुम्ही ॲप्लाय केला तर आलेली सूज त्वरेने कमी होते, तसेच त्या ठिकाणच्या वेदना देखील पूर्णपणे कमी होऊ शकतात. आमवातामध्ये एरंडेल तेलाचा देखील खूप अप्रतिमरित्या उपयोग होतो. अशा वेळेस रात्रीच्या वेळेस जेवणानंतर सुंठीचा काढा तयार करावा आणि त्या सुंठीच्या काढ्यामध्ये एक ते दोन चमचे एरंडेल तेल ॲड करावे आणि असा सुंठीचा काढा आणि एरंडेल तेल दररोज रात्री घेतल्यामुळे हळूहळू आमवात हा आजार कमी होण्यास त्याचा निश्चितपणे उपयोग होत असतो. गृध्रसी किंवा सायटिका या आजारामध्ये रुग्णाला कमरेपासून खाली घोट्यापर्यंत वेदना असतात, तसेच पायाला मुंग्या असतात, पाय बधीर होणे, पाय जड होणे या तक्रारी देखील असतात. तर अशा वेळेस एरंड मुळाचा काढा सुंठीच्या चूर्णासोबत घेतल्यामुळे देखील फायदा होतो. तसेच एरंडाची पाने गरम करून त्या ठिकाणी ठेवावीत किंवा लावावीत किंवा एरंडाची पाने आणून ती व्यवस्थित कुटावीत, नंतर मोहरीच्या तेलामध्ये ती परतवून घ्यावीत आणि त्याच्या पुरचुंडीमध्ये त्याचा एक पुट्टली तयार करून त्या पोटलीचा शेक जरी तुम्ही सायटिका किंवा कमरेपासून खाली गोट्यापर्यंत त्याचा हळुवारपणे सोसवेल इतक्या प्रमाणामध्ये शेक दिला, त्याच्यामुळे देखील त्या वेदना कमी होऊ शकतात. तसेच पाठदुखी, मानदुखी, गुडघेदुखी इत्यादी प्रकारांमध्ये देखील एरंडपत्राचा फार अप्रतिमरित्या उपयोग होऊ शकतो. तर असा वाढलेला वातदोष हा शौचाच्या जागेतून बाहेर काढणे किंवा वायूचे अनुलोमन करणे हे गरजेचे असते. त्यामुळे देखील रात्री झोपताना दोन चमचे किंवा प्रकृतीनुरूप तुमच्या कोठ्यानुसार एरंडल तेल हे कोमट पाण्यासोबत सेवन केल्याने त्याचा निश्चितपणे फायदा हा होऊ शकतो. सांधे दुखणे या तक्रारीसाठी किंवा संधिवातामध्ये साधे एरंडाचे तेल कोमट करून त्या सांध्याला हळुवारपणे चोळावे किंवा त्या ठिकाणी ते तेल जिरवावे, त्याच्यामुळे देखील संधिवाताच्या वेदना या कमी होऊ शकतात. काही रुग्णांना मूळव्याधीची तक्रार असते, म्हणजे बद्धकोष्ठता किंवा मलावष्टंभाचा त्रास असल्यामुळे शौचाच्या ठिकाणचे जे कोंब आहेत त्या कोंबांमध्ये सूज येते आणि क्वचित प्रसंगी त्याच्यामधून ब्लिडिंग होण्याची देखील शक्यता असते. तर अशा वेळेस ब्लिडिंग पाईल्समध्ये किंवा ड्राय पाईल्स किंवा अर्शामध्ये किंवा मूळव्याधीमध्ये एरंडाचे तेल रात्री जेवण झाल्यानंतर दोन चमचे कोमट पाण्यासोबत घेतल्यामुळे सकाळी शौचास साफ होते. तसेच अर्श किंवा मूळव्याधीच्या कोंबांना जी सूज आलेली असते ती सूज कमी होण्यास त्याचा निश्चितपणे फायदा होत असतो.